शिक्षक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, शिक्षक पात्रता परीक्षा
का कोलेजन सप्लीमेंट। देखो, कोलेजन एक मेन
या परीक्षेची तयारी करत असणारे आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत. आज आपण ह्या भागात गणित ह्या विषयाअंतर्गत येणारा बहुपदी, पदावली आणि त्यावरील क्रिया हा एक छोटासा घटक पण महत्त्वाचा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आता बहुपदी कोणाला म्हणतात, बहुपदी म्हणजे काय आणि बहुपदीवर वेगवेगळ्या पद्धतीच्या क्रिया कशा करतात हा एक घटक आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी पहिल्यांदा काही थोडीशी माहिती आपण समजून घेऊया बहुपदीबद्दलची, जी आपल्याला या पुस्तकात दिली. बघा, पी ऑफ एक्सने बहुपदी दर्शवतात. पी ऑफ एक्स एक बहुपदी असं आपण समजू, म्हणजे याचा अर्थ काय, ही जी बहुपदी आहे ही बहुपदी एक्स या चलामध्ये लिहिलेली असते, एक्स या चलाचा वापर करून लिहिली असेल. जेव्हा पी ऑफ एक्स ह्या बहुपदीची पदे एक्सच्या घातांकाच्या चढत्या किंवा उतरत्या क्रमाने लिहिलेली असतात तेव्हा अशा स्वरूपात लिहिलेल्या बहुपदीस प्रमाण रूप पद्धतीमधील बहुपदी असं म्हणतात. स्टँडर्ड फॉर्म असं आपण त्याला म्हणू शकतो, प्रमाण रूपातील बहुपदी असं म्हणू शकतो. उदाहरणार्थ बघा, 3x चा घन अधिक 5x वर्ग वजा 6x अधिक 2. बघा, याचा घातांक 3 आहे, 2 आहे, 1 आहे, 0 आहे, उतरत्या क्रमाने मांडलेली. हीच बहुपदी थोडी वेगळ्या पद्धतीने चढत्या क्रमाने मांडली. बघा, 8 वजा एक्स अधिक 7x चा वर्ग वजा 8x चा घन अधिक 3x चा चौथा घात. ही उतरत्या क्रमाने आहे, ही चढत्या क्रमाने आहे. आता बहुपदीची कोटी म्हणजे काय, degree of the polynomial, degree of the polynomial ज्याला बहुपदीची कोटी म्हणतो आपण. कोटी म्हणजे काय, दिलेल्या बहुपदीमधील एक्स या चलाचा सर्वात मोठा घातांक म्हणजे बहुपदीची कोटी. म्हणजे ह्या बहुपदीमध्ये एक्सचा सर्वात मोठा घातांक 3 आहे म्हणून ह्या बहुपदीची कोटी 3 आहे. ह्या बहुपदीमध्ये सर्वात मोठा घातांक 4 आहे म्हणून ह्या बहुपदीची कोटी 4 आहे. कोटी ही नेहमी ऋणेतर पूर्णांक संख्या असते. कोटी ही नेहमी ऋणेतर म्हणजेच धन संख्या असते, जी शून्य पण असू शकते आणि कोणती पण धनसंख्या असू शकते. एक पदी कोणाला म्हणतात की ज्या बहुपदीमध्ये केवळ एकच पद असतं त्या बहुपदीला एक पदी म्हणतात.
मग त्या एकपदीची कोटी शून्य बी असू शकते. उदाहरणार्थ नुसता 4 घेतला आपण तर ती एकपदी आहे, तिची कोटी शून्य आहे. द्विपदी ज्या बहुपदीमध्ये केवळ दोनच पदं असतात तेव्हा त्या बहुपदीस द्विपदी म्हणतात. त्रिपदी ज्या बहुपदीमध्ये 3 पदं असतात तिला त्रिपदी म्हणतात. शून्य बहुपदी म्हणजे काय, ज्या बहुपदीतील सर्व पदांचे सहगुणक शून्य असतात तेव्हा त्या बहुपदीला शून्य बहुपदी असे म्हणतात आणि शून्य बहुपदी शून्य ह्या चिन्हाने दर्शवितात. पी ऑफ एक्स बरोबर ए या बहुपदी स्थिर बहुपदी असं म्हणतात, कारण ए ही संख्या एक कुठली तरी पूर्णांक संख्या असेल, तिची किंमत कधीच बदलणार नाही. मी सांगितलं त्या पद्धतीने जर समजा 4 असेल आपल्याला दिलेला तर ती कोणती बहुपदी झाली, स्थिर बहुपदी झाली, कॉन्स्टंट पॉलिनॉमियल आपण त्याला म्हणतो. शून्य तर स्थिर बहुपदीची कोटी शून्य असते, शून्याला सोडून जी काही स्थिर बहुपदी येणार तिची कोटी शून्य असते. परंतु शून्य बहुपदीला कोटी नसते, कारण तिचे सगळे पद शून्य होऊन जातील आणि शेवटी उत्तर काय येणार, शून्य आणि शून्याला कोटी नसते, म्हणून ती त्या बहुपदीला कोटी नसते. बहुपदींची बेरीज बैजिक राशींची बेरीज करताना सजातीय पदांची बेरीज करतात, त्याचप्रमाणे दोन बहुपदींची बेरीज करतात. बैजिक राशींची बेरीजमध्ये जशी आपण सजातीय पदांची बेरीज करतो त्याच पद्धतीने बहुपदीमधील सजातीय पदांची त्या ठिकाणी बेरीज होते, ज्याला स्वरूप पद असं आपण म्हणतो. तोच नियम वजाबाकीसाठी आहे. स्वरूप पदांची म्हणजे सजातीय पदांची त्या ठिकाणी फक्त सहगुणकांची बेरीज किंवा वजाबाकी करतात. दोन बैजिक राशींच्या गुणाकाराप्रमाणे दोन बहुपदींचा गुणाकार करतात. येथे सजातीय पदे एकाखाली एक लिहितात आणि सहगुणकांचा गुणाकार करतात आणि घातांकांची बेरीज करतात घातांकांच्या नियमानुसार. लक्षात ठेवा, दोन बहुपदींचा गुणाकार करताना नियम लक्षात घ्या, भागाकारात आणि गुणाकारात कामात येईल. नियम काय लक्षात घ्या, दोन बहुपदींचा गुणाकार करायचा असेल तर काय करतात, जे सहगुणक आहेत सेमीचे असतील तर कोएफिशियंट्स, सहगुणक असतील तर सहगुणकांचा काय करायचा गुणाकार, आणि चलांचा जे घातांक असतील चलांच्या घातांकांची काय करायची बेरीज, बरोबर. आता भागाकार असेल तर काय करायचा, सहगुणकांचा भागाकार करायचा आणि चलांच्या घातांकांची काय करायची वजाबाकी करायची. हे दोन महत्त्वाचे नियम बहुपदींचा भागाकार करताना आपल्याला कामात येतील, ते नीट लक्षात ठेवा. पुढचा मुद्दा बघूया.
पुढचा मुद्दा काय बघा, भागाकार सूत्र आहे. भागाकार करताना भाज्ये बरोबर भागाकार गुणिले भाजक अधिक बाकी असते. कोणत्याही संख्येला शून्याने भागता येत नाही हे लक्षात ठेवा. दिलेली बहुपदी सहगुणक रूपात लिहिताना काय करायचं लक्षात घ्या. एखादी बहुपदी असेल तिला सहगुणक रूपात लिहायचं असेल तर ती कशी लिहायची लक्षात ठेवा. आता ही बहुपदी आपल्याकडे आहे बघा, इथं आपल्याला दाखवलेली आहे 2x चा घन वजा 3x चा वर्ग अधिक 4x अधिक 2. ही बहुपदी आपल्याला कशाच्या स्वरूपात लिहायची आहे? सहगुणकांच्या स्वरूपात. तर त्यासाठी पहिली अट, बहुपदी ही घातांकांच्या उतरत्या क्रमाने किंवा चढत्या क्रमाने, घातांकांच्या उतरत्या क्रमाने मांडावी, चढत्या नाही, उतरत्या क्रमाने मांडून घ्यावी. पहिली महत्वाची अट. सहगुणक स्वरूपात बहुपदी लिहिताना काय सांगतो लक्षात घ्या, ही बहुपदी सहगुणक स्वरूपात, कोणत्या स्वरूपात, सहगुणक स्वरूपात लिहायची असेल तर पहिल्यांदा तिची मांडणी घातांकाच्या उतरत्या क्रमाने करून घ्यायची. बघा, उतरत्या घातांकाप्रमाणे नसलेल्या पदांसह लिहा. जे पद मध्ये सुटलेलं असेल त्याला पण घ्यायचं, त्याला पण लिहायचं, त्यासाठी शून्य घ्यायचा. एका कंसात सर्व सहगुणक लिहा आणि दोन सहगुणकांमध्ये स्वल्पविराम द्या. आता ही बहुपदी सहगुणक स्वरूपात लिहायची असेल तर कशी लिहायची बघा, 2, पहिले घातांक बघून घ्या, 3 2, याचा घातांक 1, याचा घातांक 0, उतरत्या क्रमाने बरोबर आहे. पहिल्याचा सहगुणक 2, स्वल्पविराम द्यायचा, ऋण 3, स्वल्पविराम द्यायचा, धन 4 आणि धन 2. याला म्हणतो आपण सहगुणक स्वरूपात लिहिलेली बहुपदी. आता हीच बहुपदी आपल्याला चल वापरून लिहायची असेल तर कशी लिहायची? चल वापरून लिहायची असेल तर पहिल्यांदा हिच्यात अंक मोजायचे किती आहेत. अंक आहेत 4, त्याच्यातून एक कमी करायचा, किती 3. पहिलं जे अक्षर आहे त्याला 2x चा तिसरा घात म्हणायचं. बघा 3 आला म्हणून तिसरा घात. हे 4 पदं होते की नाही बघा, 4 अंक होते, त्याच्यातून एक कमी करून घ्यायचा 3, एक्सचा तिसरा घात. दुसरं जे आहे त्याला लावायचं ऋण 3 एक्सचा वर्ग. तिसरा जो आकडा आहे 4 त्याला लावायचा एक्स, आणि हा जो शेवटचा आहे याला फक्त अंक म्हणून लिहायचं, याला एक्सचा घातांक किती ठेवायचा 0. आता हे लक्षात आले का मुद्दे? दोन मुद्दे बघा. <clears throat> एखादी बहुपदी चलाच्या स्वरूपात असेल तर तिला सहगुणकाच्या स्वरूपात कशी लिहायची आणि सहगुणकाच्या स्वरूपात असेल तर तिला चल वापरून कशी लिहायची. बघा 4 अंक होते, एक कमी केला 3 राहिले, म्हणजे आपल्याला जे चल दिलंय त्याचा तिसरा घातांक पहिल्या अंकाला जोडायचा, दुसरा घातांक दुसऱ्या अंकाला, एक्स म्हणजे नुसतं चल तिसऱ्या अंकाला, आणि चौथा जो अंक आहे त्याला स्थिर अंक ठेवायचा, जसाच्या तसा, त्याला चल वापरायचं नाही. हा मुद्दा नीट क्लिअर झाला असेल तर आपण पुढच्या भागाकडे जाऊया. पुढच्या पुढचा मुद्दा आहे अत्यंत महत्त्वाचा, संश्लेषक भागाकार. दोन बहुपदींचा भागाकार करण्याची सर्वात सोपी पद्धत. काय करायचं, कसं करायचं? आता बघा, ही बहुपदी होती, तिला एक्स वजा 1 ने भागायचं होतं. आपण काय करायचं, संश्लेषक भागाकाराची पद्धत समजून घ्या. ही बहुपदी सहगुणक स्वरूपात आहे. हे सहगुणक इथं क्रमाने लिहून घ्यायचे, 2 ऋण 3 4 आणि पुन्हा 2, बरोबर. हिला भागायचं आपल्याला एक्स वजा 1 ने. कशाने भागायचं आहे? एक्स वजा 1 ने. हा ऋण 1 आहे बघा, एक्सच्या जोडीत ऋण 1 आहे, म्हणून आपण इथं काय घ्यायचं, धन 1 घ्यायचं. आणि आता भागाकार कसा करायचा ते नीट समजून घ्या बघा. एक्स वजा 1 ने भागायचं असेल, वजा 1 असेल तर धन 1 घ्यायचा, धन 1 असेल तर वजा 1 घ्यायचा. हा जो पहिला अंक आहे याला जसाच्या तसं खाली उतरायचं 2. याचा आणि याचा गुणाकार करायचा, याचा आणि याचा गुणाकार करायचा, धन धनचा गुणाकार धन 2 इथं लिहायचा. याची आणि याची बैजिक बेरीज करायची, धन 2 ऋण 3 म्हणजे ऋण 1. परत याचा आणि याचा गुणाकार करायचा, एका एक एक ऋण 1. परत यांची बैजिक बेरीज करायची, धन 3. परत याचा आणि याचा गुणाकार करायचा, 3 1 3 आणि याची आणि याची काय करायची बेरीज. बाकी किती आली 5. बघा बाकी 5 आली. आता ही बहुपदी हा भागाकार झाला आपला. बघा हा जो शेवटचा अंक असतो याला बाकी म्हणतात, लक्षात ठेवा. हा जो शेवटचा अंक येतो याला बाकी म्हणतात. अंक कोणते कोणते आले, 2 ऋण 1 आणि धन 3, बरोबर. किती अंक आहेत, 3. तीनातून 1 कमी करा, घातांक 2 असलेला म्हणजे याची कोटी किती असेल, 2 असेल. कोणता अक्षर वापरला आहे, एक्स. एक्स वापरायचा आहे, घातांक किती ठेवायचा आहे, 2. 2 एक्सचा वर्ग वजा 1 एक्स अधिक 3 हे आपलं उत्तर असेल. 2 एक्सचा वर्ग, आलं लक्षात. हा जो 2 आहे याला एक्स वर्ग लावायचा, हा वजा 1 आहे त्याला एक्स लावायचा आणि हा अधिक 3 जसाच्या तसा ठेवायचा. हे त्याचं उत्तर आलं बघा, 2 एक्स वर्ग वजा एक्स अधिक 3 आणि बाकी किती आली 5. या पद्धतीने संश्लेषक भागाकार पद्धतीने तुम्ही दोन बहुपदींचा भागाकार सहजपणे अत्यंत सोप्या पद्धतीने त्या ठिकाणी करू शकता. आणि ही मेथड जास्तीत जास्त वापरून आपण बहुपदींचे भागाकार लवकरात लवकर करू शकतो. म्हणून परीक्षेसाठी ही पद्धत लक्षात ठेवा. काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता संश्लेषक भागाकार पद्धतीने. अजून तुम्हाला वैयक्तिक काही अडचण असेल संश्लेषक भागाकार पद्धतीने तुम्ही केव्हा पण मला विचारू शकता. अडचण आपली असेल, काही प्रश्न आपल्याला आलेले असतील तर ते ह्या व्हॉट्सअप क्रमांकावर त्या ठिकाणी पाठवून आपली शंका त्या ठिकाणी आपण सोडून घेऊ शकतो. किंवा आपल्या ग्रुपला तुम्ही जॉईन असाल तर ग्रुपला तो प्रश्न फॉरवर्ड करा, आपण त्याच्यावर चर्चा करू, त्याचं उत्तर निश्चित आपल्याकडे पाठवलं जाईल. परंतु त्यापूर्वी एक सांगू इच्छितो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला भेट द्या. बुद्धिमत्ता, गणित, विज्ञान विषयाचे अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलला आहेत.
ते पण पहा. जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून जास्तीत जास्त गुण मिळवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र निश्चितपणे सबस्क्राईब करा. स्वाध्याय बघूया सहावा, बहुपदी आणि बहुपदीवरील क्रिया. जास्तीत जास्त भागाकार क्रिया आपल्याला महत्त्वाच्या आहेत आणि त्याच्यावरच आधारित बरेच प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेत. पहिला प्रश्न बघा, स्वाध्याय 6 मोजके प्रश्न आपल्यासाठी दिलेत. बघा, एक्सचा चौथा घात वजा 3 एक्सचा घन वजा 3 एक्सचा वर्ग अधिक एक्स वजा 1 या बहुपदीत एक्स वजा 2 ने भागले तर बाकी किती उरेल. आता संश्लेषक भागाकार पद्धत वापरली तर आपल्याला बाकी लवकरात लवकर काढता येईल. म्हणून आपण काय करायचं लक्षात घ्या, ही बहुपदी सहगुणक स्वरूपात लिहून घ्यायची. सहगुणक स्वरूपात लिहिण्यापूर्वी घातांक चेक करायचे. 4 3 2 1 0 बरोबर आहेत, क्रमाने आहेत. याचा सहगुणक 1, याचा सहगुणक ऋण 3, याचा सहगुणक पुन्हा ऋण 3, याचा सहगुणक 1 आणि याचा सहगुणक ऋण 1. बघा लिहिले 1 2 3 4 5 सहगुणक आहेत. की कितीने भागायचं आहे, एक्स वजा 2 ने वजा 2 आहे म्हणून इथं आपण धन 2 घ्यायचा आणि भागाकाराला सुरुवात करायची. पहिला अंक जसा तसा ठेवायचा, याचा याचा गुणाकार करायचा बे एक बे, यांची बैजिक बेरीज करायची, चिन्हांचा उपयोग करून बेरीज. ज्यांना बैजिक बेरीज समजत नसेल त्यांनी लक्षात घ्या, समान चिन्ह असतील तर बेरीज करायची, तेच चिन्ह उत्तराला द्यायचं. एक संख्या धन असेल, एक संख्या ऋण असेल तर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करून मोठ्या संख्येचं चिन्ह उत्तराला द्यायचं. इथं मोठी संख्या 3 आहे, 3तून 2 गेला, 1 चिन्ह येणार ऋण. परत याचा याचा गुणाकार करायचा, बे एक बे ऋण 2, यांना दोघांना समान चिन्ह आहे ते उत्तराला देऊन घ्यायचं, 3 आणि 2 5. परत यांचा गुणाकार करायचा, 5 2 10 ऋण 10. परत यांची बैजिक बेरीज करायची, ऋण 9. परत यांचा यांचा गुणाकार करायचा, ऋण 18 आणि यांची पुन्हा एकदा बैजिक बेरीज करायची, ऋण 19 हे आपलं उत्तर असेल. बाकी किती आली, ऋण 19, ऑप्शन नंबर 1. समजला का बघा, संश्लेषक भागाकार पद्धत एक अत्यंत महत्त्वाची आणि सोपी पद्धत दोन बहुपदींचा भागाकार करण्यासाठी. पुढचा प्रश्न परत एकदा सेम टू सेम आहे बघा. एक्सचा पाचवा घात एक्सचा दुसरा घात अधिक एक्सचा, इथं डबल आहे बघा, एक्सचा दुसरा घात एक्सचा दुसरा घात वजा 2x अधिक 4 ह्या बहुपदीस एक्स अधिक 3 ने भागले तर बाकी किती उरेल. आता इथं प्रश्न थोडासा चुकलेला आहे का, 3च्या ऐवजी 2 डबल लिहिला गेला काय, ते पण पडताळून पाहणं गरजेचं आहे. किंवा दोन्ही प्रकार आपण सोडून बघू, उत्तर येतं का बघा. हा एक्स वर्ग आणि हा एक्स वर्ग 2 एक्स वर्ग येईल, म्हणजे याचा अर्थ काय, 1 हे दोघं मिळून 1 3 आणि चारच पदं इथं दिसत आहेत. आपण त्या पद्धतीने पहिलं उदाहरण सोडून बघू, मग दुसऱ्या पद्धतीने बघूया.
प्रश्न काय सांगितलं लक्षात आलं का? मी काय बोलतोय ते नीट लक्षात घ्या. एक्सचा पाचवा घात हा एक्स वर्ग आणि हा एक्स वर्ग 2x वर्ग वजा 2x अधिक 4 असं आहे का ते बघूया. उत्तर जर बरोबर आलं तर अशा पद्धतीने असेल आणि जर चुकलं तर इथं 3 असेल इथं 2 असेल घातांक, असं आपण गृहीत धरूया. याला भागायचं आहे एक्स अधिक 3. मग बघा याला सहगुणक पद्धतीने लिहून घेऊया. याचा सहगुणक 1, याचा 2, याचा ऋण 2, याचा धन 4 आणि हा धन 3 आहे म्हणून इथं घ्यायचा ऋण 3. भागूया. पहिला अंक जसा तसा 1, एकाचा आणि तीनाचा गुणाकार 3, ऋण 3, तीनातून 2 गेला 1, ऋण 1, ऋण ऋण धन 3 1 3, याची आणि याची बैजिक बेरीज धन 1, याचा आणि याचा गुणाकार ऋण 3, याची आणि याची बैजिक बेरीज केली धन 1 बाकी उरते आणि इथं धन 1 कुठं दिला नाही, बरोबर. म्हणजे याचा अर्थ काय, इथं हा घातांक 3 असला पाहिजे. हा जो घातांक दिसतोय तो 3 असला पाहिजे. एक्सचा पाचवा घात अधिक एक्सचा तिसरा घात अधिक एक्सचा दुसरा घात वजा 2x आणि अधिक 4 असं ते आहे. पडताळून पाहूया ह्या पद्धतीने पण. याचा सहगुणक 1, परत 1, परत 1, ऋण 2, धन 4 आणि याला भागायचं आहे ऋण 3. येतं का लक्षात बघा, 1 1 1 ऋण 2 धन 4, बरोबर. आता पहिला अंक 1, 3 1 3, ऋण 3, यांची वजाबाकी ऋण 2, परत यांचा गुणाकार ऋण ऋण धन 6, यांचा गुणाकार 7, यांच्या दोघांची गुणाकार येईल 7 त्रिक 21, ऋण 21, यांची दोघांची बेरीज होणार ऋण 23, 23 त्रिक 69, 23 त्रिक 69 धन, यांची दोघांची बेरीज 73. आता इथं 73 पण दिला नाही बघा. कशा पद्धतीने उदाहरण देतात ते समजत नाही बघा. उदाहरण एक तर चुकलेलं असेल, एक तर ऑप्शन चुकीचे असतील. बघा एक्सचा पाचवा घात तिसरा, हा एक मिनिट, चौथा घातांक सुटलेला आहे. परत एकदा बघा, पाचवा घातांकाचा सहगुणक 1, चौथ्याचा 0, बरोबर, म्हणून चुकतंय आपलं बघा. नंतर 1 1 ऋण 2 आणि 4. हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. याची कोटी 5 आहे, म्हणजे इथं 6 अंक आले पाहिजेत. किती अंक आले पाहिजेत? 6. 1 2 3 4 5 6. हा पण मुद्दा क्लिअर करा बघा. घातांक सर्वात मोठा घातांक 5 आहे, म्हणजे आपल्या या ठिकाणी जे सहगुणक येतील ते एकूण किती येतील? 6. हा ऋण 3 घ्या, 1 इथं येणार ऋण 3, इथं पुन्हा ऋण 3 येणार, याची याची गुणाकार होणार धन 9, यांची बेरीज होणार 10, यांचा गुणाकार होणार ऋण 30, यांची वजाबाकी होणार ऋण 29, यांचा परत गुणाकार होणार 87, ऋण ऋण धन, यांची वजाबाकी होणार 85 आणि 85 गुणिले 3 करायचे बघा आपल्याला ऋण होणार. बघा हा एक जसा तसा, एकाचा आणि तीनाचा गुणाकार ऋण 3, शून्यातून ऋण 3 गेले ऋण 3, ऋण 3 आणि ऋण 3चा गुणाकार धन 9, 9 1 10, 9 1 10, 10 त्रिक 30 ऋण 30, एकातून 30 गेले ऋण 29, 29 त्रिक 87 धन 87, यांची वजाबाकी झाली 85, यांचा गुणाकाराला 85 गुणिले 3, तीना पाचा 15, हातच्याला 1, तीना पाचा 15, हातच्याला 1, तीन आठ 24 आणि 1 25, 255 ऋण आणि त्याच्यातून गेले 4 ऋण 251. बघा परत एकदा पडताळून पाहूया. एक जसा तसा, 3 1 3 ऋण 3, हा ऋण 3, 3 त्रिक 9 धन 9, 9 1 10, 10 त्रिक 30, तीसातून 1 गेला 29, 29 त्रिक 87, 2 गेला 85, 85 त्रिक 5 त्रिक 15, हातच्याला 1, 8 त्रिक 24 आणि 1 25, 255 मधून 4 गेले 251, ऋण 251 हा आला आपला ऑप्शन बरोबर, ऋण 251 4 नंबरचा ऑप्शन. पुढचा प्रश्न बघूया. एक्स वर्ग वजा ए एक्स अधिक 7 या बहुपदीस एक्स बरोबर 2 असताना तिची किंमत 35 असेल तर एची किंमत किती? हा थोडा वेगळ्या पद्धतीचा प्रश्न आहे. याला संश्लेषक भागाकार पण आपण वापरू शकतो, पण त्याच्यापेक्षा काय करायचं लक्षात घ्या. एक्स वर्ग वजा ए एक्स अधिक 7 या बहुपदीमध्ये एक्सची किंमत 2 टाकली तर ह्या बहुपदीची किंमत 35 येते. मग हा 2 कुठं टाकायचा? जिथं जिथं तुम्हाला एक्स दिसतो तिथं टाकायचा. हा एक्स, हा दोनाचा वर्ग 4 वजा ए एक्स, ए एक्स बरोबर, म्हणजे इथं झाला तुमचा ए गुणिले 2 अधिक हा 7 बरोबर उत्तर किती येतंय 35 बरोबर. हा 4 इकडे येऊ द्या, याचा याचा गुणाकार ऋण 2 ए, हा 4 आणि हा 7 11 झाले, 35 मधून 11 गेले म्हणजे बघा काय होणार, ऋण 2 ए बरोबर धन 24, दोनाने याला भागून घ्या, ए बरोबर 24 भागिले ऋण 2 म्हणजेच ऋण 12 उत्तर येईल. याची किंमत किती आली ऋण 12, ऑप्शन नंबर 2. प्रश्न समजला का बघा कसा सोडवायचा. ही आपल्याला बहुपदी दिली, एक्स वर्ग वजा ए एक्स अधिक 7, इथे एक्सची किंमत 2 टाकायची बरोबर, दोनाचा वर्ग 4 वजा ए गुणिले एक्सची किंमत 2 अधिक हा 7, 7 आणि 4 11, 11 इकडे आणला ऋण 11 झाला, 35 मधून 11 गेले 24, ऋण 2 ने त्याला भागितलं 12 दोने 24 म्हणून ऋण 12 उत्तर आला. पुढचा प्रश्न बघा चौथा, एक्स बरोबर 2 असताना ह्या बहुपदीची किंमत 20 येते. सेम टू सेम प्रश्न आहे, तर एची किंमत किती? परत एकदा बहुपदी आपली काय बघूया. ए एक्स वर्ग अधिक 5x अधिक 6 याची किंमत येते एक्स बरोबर 2 असताना 20. टाकूया एक्स बरोबर 2, हा ए जसा तसा गुणिले एक्सचा वर्ग म्हणजे 2चा वर्ग 4, 5 गुणिले 2 अधिक 6 बरोबर किंमत किती येते 20. याचा गुणाकार येणार 4a, याचा गुणाकार येणार 10 अधिक 6 बरोबर 20. 4a बरोबर 10 आणि 6 16, तो 20 मधून वजा होणार, 4a बरोबर 4 येणार, 4 4 कॅन्सल झाला, ए बरोबर किती येणार 1 उत्तर येणार. ए बरोबर धन 1, ऑप्शन नंबर 3. पाचवा प्रश्न बघा, जर एक्स वजा 2 हा 2 एक्सचा घन वजा 6 एक्सचा वर्ग अधिक 5x अधिक एचा अवयव असेल तर एची किंमत काय? म्हणजे याचा अर्थ काय, ह्या बहुपदीला ह्या बहुपदीने भाग जातो, बरोबर, पूर्ण भाग जातो, बाकी शून्य उरते, तर याची किंमत किती? संश्लेषक भागाकार पद्धतीने आपण सोडवू शकतो. बघा काय करायचं, याला सहगुणक स्वरूपात 3 2 1 0 म्हणजेच 2 ऋण 6 धन 5 ए या पद्धतीने लिहून घ्यायचं. कितीने भागायचं, एक्स वजा 2 म्हणजे धन 2ने भागायचं. हा 2 खाली आणायचा, बेदुने 4, 6 मधून 4 गेले ऋण 2, याच्याने याचा गुणाकार करायचा ऋण 4, किती ऋण 4, याच्याने याची वजाबाकी होईल धन 1, परत याच्याने याचा गुणाकार करायचा बे एक बे यांची बेरीज करायची ए अधिक 2, ही बाकी आली, परंतु बाकी किती येते ए अधिक 2 बरोबर 0, तर ए बरोबर किती ऋण 2, ए बरोबर किती येणार ऋण 2, ऑप्शन नंबर 1. बघा या पद्धतीने आपण सहजपणे बहुपदी आणि बहुपदीतील क्रिया कशा असतात ते समजून घेऊ शकतो. अजून एखादं उदाहरण या ठिकाणी आपल्याला दिलेलं असेल तर बघूया आपण. बघा ह्या बहुपदीची किंमत काढा, 3 एक्सचा तिसरा घात अधिक 2 एक्स वर्ग वजा 1 वजा 6 या बहुपदीची किंमत एक्स बरोबर 2 असताना किती असेल असा प्रश्न आपल्याला विचारला आहे. बघूया काय बघा बहुपदी आपली 3 एक्सचा घन अधिक 2 एक्सचा वर्ग वजा 6, एक्सची किंमत दिली आहे 2, टाकूया एक्सची किंमत 2. बघा 3 गुणिले 2चा वर्ग 4, आपला 2चा घन 8 अधिक 2 गुणिले 2चा वर्ग 4 वजा 6 बरोबर 8 त्रिक 24 अधिक बे चौक 8 वजा 6, 24 आणि 8 32, 32 वजा 6 म्हणजे 26 असेल त्या बहुपदीची किंमत किती असेल 26 असेल. सोडवलेलं उदाहरण आहे बघा, ऑप्शन नंबर 1 मिनिट, एक्सचा घन एक्सची किंमत 3 8 24 बरोबर 2 एक्सचा वर्ग म्हणजे 2 गुणिले एक्सचा वर्ग म्हणजे 4 वजा 6, 3 8 24, बेचोक 8 वजा 6, 24 आणि 8 32, 32 वजा 6 26. इथं 26 उत्तरच दिलं नाही बघा. अशा पद्धतीचे प्रश्न इथं आहेत बघा. 26 उत्तरच दिलं नाही. 2चा घन 8, 8 त्रिक 24, 4 2 8 वजा 6, 24 आणि 8 32 वजा 6 26, 26 उत्तर दिलं नाही. पुढचं बहुपदी बघा. बहुपदी लिहून त्यातील एक्स. आता बघा इथं त्यांनी उत्तर काय आणलंय अजून बघा. किती किती प्रश्न कसे छापतात बघा. इथं धन 2 आहे बरोबर, इथं काय करतात बघा ते ऋण 2 घेत आहेत. एवढ्या मोठ्या चुका इथं लिहिलेल्या आहेत बघा. ही बहुपदी बघा, 3 एक्सचा घन 3 एक्सचा घन अधिक 2 एक्सचा वर्ग आहे, इथं वजा 2 एक्स घेता येते बघा. आणि उत्तर काय आणतात 10, आणि हा 10 इथं आणून दाखवत आहेत. हां, मग आपण त्यांच्या पद्धतीने गेलो तर हे उदाहरण चुकीचं असं समजलं ते. त्या पद्धतीने गेलो ऋण 2 एक्सचा वर्ग आहे असं जर आपण घेतलं तर उत्तर 10 बरोबर येणार आपलं पण बघा. 3 एक्सचा घन वजा 2 एक्सचा वर्ग वजा 6, एक्सची किंमत 2 टाकूया, 3 गुणिले 2चा घन 8 वजा 2 गुणिले 2चा वर्ग 4 वजा 6, 3 8 24, बेचोक 8 वजा 6 24, आणि यांची दोघांची बेरीज होईल ऋण 14 बरोबर 10 उत्तर येतं. पण इथं उदाहरण चुकीचं छापलेलं आहे, इथं उदाहरण उत्तर वेगळं काढतायत. आलं लक्षात? ह्या पद्धतीने जर प्रश्न परीक्षेत आला तर आपल्याला त्या ठिकाणी मार्क्स मिळतील आणि त्या पद्धतीने सर्वांना मार्क दिले जातील ज्यांनी ज्यांनी प्रश्न सोडवलेला असेल त्यांना. आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा एकदा उद्याच्या लेक्चरला 5:45 गणिताचा पुढचा घटक घेऊन भेटूया. तोपर्यंत ओके, बाय.